पैठण येथील संत ज्ञानेश्वर उद्यान परिसरात शहरातील काही तरुणांना अतिदुर्मिळ असलेला वन्यजीव प्राणी उदबिलाव जखमी अवस्थेत सापडल्याची घटना समोर आली. सदर तरुणांना अतिदुर्मिळ असलेल्या जखमी उदबिलावचा जीव वाचवण्यासाठी मोठा संघर्ष करण्याची पाळी आल्याची दुर्दैवी बाब समोर आली. पैठण येथील पशुवैद्यकीय चिकित्सालय आणि वन परिक्षेत्र अधिकारी वन्यजीव यांच्या मुजोरी आणि दुर्लक्षित धोरणामुळे जखमी उदबिलावला जीवाचा आकांताने निश्चित पडून राहिल्याचा अतिशय संतापजनक प्रकार सोसावा लागल्याचे अत्यंत धक्कादायक प्रकार समोर आला असून पैठण येथील तालुका लघु पशुवैद्यकीय चिकित्सालयाच्या उर्मट अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना निलंबित करण्याची मागणी केली जात आहे. पैठण शहराच्या जागतिक दर्जा असलेल्या संत ज्ञानेश्वर उद्यानात एकनाथ कुलभैया आणि त्यांच्या काही मित्र तरुणांना अतिदुर्मिळ असलेला उदबिलाव हा वन्यजीव प्राणी जखमी अवस्थेत सापडला. या प्राण्याच्या तोंडातून रक्त वाहत असताना तरुणांनी जखमी उदबिलावला पैठण शहरातील तालुका लघु पशुवैद्यकीय चिकित्सालयात नेले असता येथे उपस्थित असलेल्या मुजोर अधिकारी कर्मचाऱ्यांनी आमच्याकडे याचे उपचार होणार नाही, तुम्ही त्यास वन्यजीव वन परिक्षेत्र कार्यालयात घेऊन जा असे बेजबाबदार उत्तर देऊन तरुणांना कार्यालयातून काढून दिले. जखमी अवस्थेत असलेल्या उदबिलावचा जीव वाचावा या हेतूने सर्व तरुण वन्यजीव वनक्षेत्र अधिकारी कार्यालयात गेले असता तेथे शिपाईशिवाय एकही अधिकारी किंवा कर्मचारी उपस्थित नव्हते. तरुणांनी यावेळी अधिकाऱ्यांना अनेक वेळा फोन करून उपचारासाठी वारंवार विनंती करूनही संबंधित अधिकारी दोन तासापर्यंत कार्यालयात आले नाही. तोपर्यंत दुपारचे साडेबारा वाजले होते. जखमी उदबिलाव जीवाच्या आकांताने निश्चित पडून होता. तोंडातून रक्त येत असल्याने तो पाणीसुद्धा पित नव्हता. शेवटी बऱ्याच प्रयत्नानंतर SAMBHAJINAGAR येथून संबंधित डॉक्टरांनी उपचार केल्याची माहिती समोर येत आहे. विशेष बाब म्हणजे पैठण येथील लघु पशुवैद्यकीय चिकित्सालय पूर्णपणे फुकटचा पगार खाणारे अधिकारी हजर असतात. ते कुठल्याही प्राण्यांवर उपचार करत तर नाही, मात्र दिवसभर बसून पंख्याची हवा खात राजकीय गप्पा झोडत असतात. इतकेच नव्हे तर संबंधित अधीक्षक पशुवैद्यकीय कार्यालयात कधीच येत नाही, SAMBHAJINAGARला राहून असतात.
अशा बेजबाबदार तर दुसरीकडे वन्यजीव वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालयात शिपाईशिवाय कोणीच हजर नसतात. आमची ड्युटी फील्डवर असल्याचे कारण सांगतात. मग पैठण तालुक्यातील जखमी वन्यजीव प्राणी किंवा पाळीव प्राण्यांचे उपचार कोणी करावे असा सवाल उपस्थित केला जात आहे. पैठण येथील तालुका लघु पशु चिकित्सालयाच्या संबंधित अधिकाऱ्यांसह बेजबाबदार वन परिक्षेत्र वन्यजीव अधिकारी कार्यालयाच्या अधिकाऱ्यांची तात्काळ वरिष्ठ पातळीवर चौकशी करून तात्काळ निलंबित करावे अशी मागणी केली जात आहे. पहा याबाबतचा SAMBHAJINAGAR Samacharचा ऑन the spot report. आपलं नाव काय?
माझं नाव एकनाथ कुलभैया.
थोडं जोरात बोला, मला ऐकायला कमी येतंय.
एकनाथ कुल भैया.
माझं नाव एकनाथ कुलभैया.
बर, हा अत्यंत दुर्मिळ असलेला उदबिल्ला नावाचा हा प्राणी तुम्हाला जखमी अवस्थेत सापडला.
प्राणी
हा कुठे सापडला तुम्हाला?
आम्हाला गार्डन साईटला सापडला.
बर, गार्डन साईडला सापडल्यानंतर हा कुठल्या अवस्थेत होता?
एकदम गंभीर परिस्थितीत होता, तडफडत होता. मी त्याला पाणी पाजवलं, थोडा ओके झाला.
बर,
मी साडे दहा ते पावणे अकराच्या दरम्यान इथं आलो. हे काका होते इथं, काकांना बोललो मी, ते असं असं प्राणी आहे, मी त्याला घरी ठेवलं तोपर्यंत. काकां
विषय विषय असा आहे, दर्शक बघू शकता, हा उदबिल्ला हा उदबिल्ला नावाचा अत्यंत दुर्मिळ प्राणी गार्डनमध्ये
याला खाली
काय करू?
संत ज्ञानेश्वर उद्यानाच्या परिसरामध्ये जखमी अवस्थेत सापडला आणि संबंधित कार्यकर्त्यांनी याला उपचारासाठी पैठणच्या वन वन्यजीव उपचारार्थ वन्यजीव विभागामध्ये इथं आणलेलं आहे.
खाली ठेव.
मात्र या कार्यालयामध्ये कुठलेच अधिकारी आणि कुठलेच संबंधित उपचारकर्ते इथं दिसत नाहीये. आपण बघू शकता कार्यालय उघडं आहे, मात्र इथं कुठलाच अधिकारी आणि कुठलाच कर्मचारी इथं उपलब्ध नाहीये.
मी आहे ना कर्मचारी, मी आहे ना
कर्मचारी आहे,
तुम्ही तुमचं पद काय?
शिपाई.
तुम्ही शिपाई आहे, पण तुम्ही याच्यावर उपचार करू शकता का?
नाही, याच्यावर मी फक्त तो समोरच्याने आणून दिल्यानंतर मी दवाखान्यात घेऊन जाऊ शकतो.
नाही. तुम्ही तुम्हाला हे बघा, शिपाईला अधिकार आहे का उपचार करायचा?
याला खाली ठेव.
तुम्हाला उपचार करायचा अधिकार नाही आहे.
नाही उपचार.
तुमचं नाव काय भैया?
माझं नाव एकनाथ कुलभैया.
एकनाथ कुलभैया या तरुणाने अगदी तत्परतेने या उदबिल्ल्याला वन्यजीव अधिकारी कार्यालयामध्ये इथं आणलंय आणि तुम्ही बघू शकता, पाठक दर्शक बघू शकता, हा उदबिल्ला अत्यंत दुर्मिळ प्राणी आणि याच्या तोंडातून रक्त येत आहे आणि हा जखमी अवस्थेत आहे.
याला खाली ठेवतो.
ह्या मरणासन्न अवस्थेत असताना सुद्धा संबंधित अधिकाऱ्यांना फोन केला असता संबंधित अधिकारी इथे यायला तयार नाही. ही खूप मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. वन्यजीव प्राण्यांचं रक्षण करण्यासाठी शासन कोट्यावधी रुपये खर्च करत आहे, दुसरीकडं संबंधित अधिकारी मात्र या प्रकरणाकडं दुर्लक्ष करत असल्याचं सपशेल दिसत आहे आपल्याला. आपण बघू शकता, हा उदबिल्ला अत्यंत दुर्मिळ प्राणी असून या प्राण्याला आता उपचाराची गरज आहे. मात्र याला उपचार वेळेवर कधी नाही मिळाला तर हा उदबिल्ला मरण पाहू शकतो किंवा याचे प्राण जाऊ शकतात. ही अवस्था या उदबिल्लाची आहे. करिता संबंधित अधिकाऱ्यांनी या संबंधित अधिकाऱ्यांनी या उदबिल्लावर तात्काळ उपचाराची गरज आहे. मात्र या उदबिल्लाकडं कोणत्याही अधिकाऱ्याचं आणि कोणत्याही कर्मचाऱ्याचं इथं लक्ष नाही आहे. इथल्या ऑफिसमध्ये फक्त शिपाई उपलब्ध आहे, याशिवाय कुठलेच अधिकारी आणि कर्मचारी इथं उपलब्ध नाही. आपण बघू शकता आपण बघू शकता की या ऑफिसमध्ये जे संगणक कक्ष आहे ते सुद्धा पूर्णपणे बंद आहे. जी काही केंद्रीय माहिती अधिकार संबंधित जी काही माहिती दिलेली आहे त्या सर सर्व या बोर्डावर लिहिलेले आहेत. पण मात्र संबंधित संबंधित जे वन परिक्षेत्र अधिकारी, जे वन्यजीव परीक्षणचा विभाग जे आहे ते इथं उपलब्ध नाही आहे आणि वन्यजीव रक्षण करण्याचं काम त्यांची जबाबदारी असताना सुद्धा त्यांना फोन लावले असता सुद्धा ते यायला तयार नसल्याचं संबंधितांचं म्हणणं आहे. आपण बघू शकता. आपलं नाव काय?
पदार जनार्दन सदाशिव
हा मग बोललो फराळ सर.
हा, तर सदाशिव साहेब, आडनाव तुमचं काय?
यार आम्ही यार बोलता ना वाचणार वन विभाग लो ಅದು ಉದ್ಬಿಲ್ಲ
पदार पदार पदार
आडनाव काय आपलं?
ಹೆಚ್ಚಿಟ್ಟಿಲ್ಲ.
जनार्दन पदार नाव माझं.
अत्यंत दुर्मिळ मानला जाणारा हा उदबिल्ला आपल्याला सकाळी सापडला एक तास दीड तासापूर्वी जखमी अवस्थेमध्ये. तर तुम्ही तात्काळ इथं आणलाय या ऑफिसच्या ऑफिसला, वन्यजीव प्राण्यांचं अधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये आणलं आपण. तर इथं आता त्या उदबिल्लाला उपचार करण्यासाठी कोणीच नाही, त्याच्यावर उपचार केला नाही तर हा काही अवघ्या काही मिनिटामध्ये त्याचा जीव जाऊ शकतो.
हॅलो, बोला मॅडम. हा, कुठं इथं ऑफिसला का मॅडम? तुम्ही इथे आहे का? ते मॅडम इथे येऊन राहिले, ते इथे आले, ते पत्रकार लोक आलेले.
याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
सर, आता आमचं म्हणणं एकच आहे की आम्ही सरांना कोणाला काही बोलत नाही, फक्त इथं एक डॉक्टर पाहिजे.
बरं बरं, चालेल.
कसे कोणत्या टायमिंगला कोणत्या पक्षाचं काय होईल, कोणी कधी येईल एक मिनटाचं, कारण ते पक्षी ते सांगू शकत नाही माझं हे दुखतं, मी असं असं मला इथं घेऊन चला, ते काही सांगू शकत नाही.
बरोबर.
तर आमचं म्हणणं फक्त एकच आहे त्यांना की इथं एक डॉक्टर ठेवा. सरकारला माझी ही विनंती आहे की एक वेळ आम्ही दहा दहा वाजून
मग आता तुम्ही इथं आणला आणि कार्यालयाच्या वेळेमध्ये वेळेमध्ये आणला असतं सुद्धा संबंधित अधिकारी कुठलेच इथं उपलब्ध नाही. मग आता
नाही आहे सर.
नाही तर मग याच्यावर सरकारनेच निर्णय घ्यायला पाहिजे.
तुमचं काय म्हणणं आहे? नाही, समजा आता याचा जीव जर वेळेअभावी उपचार न करता जर गेला तर याला जबाबदार कोण?
हे याचा जिम्मेदार नाही, याला जबाबदार कोण राहणार? आम्ही एवढे तडफड करत होतो, एवढं तात्काळीने सगळे कामं सोडून त्याला घेऊन इथं आलो.
म्हणजे याचा जीव विना उपचारार्थ पूर्णपणे धोक्यात आला असं म्हणता येईल का?
हो सर.
हो,
मग आता तुमचं शेवटचं म्हणणं काय?
आमचं शेवटचं म्हणणं एकच आहे की
सर, याचा जर जीव गेला तर याला जिम्मेदार फक्त हेच असणार.
याला जिम्मेदार कोण आहे आता?
हेच असणार म्हणजे संबंधित अधिकारी याच्या याचा जबाबदार, संबंधित अधिकाऱ्यांना तुम्ही धरणार का?
हो, आम्ही आम्ही इथं आलो. हो, इथून आम्ही हॉस्पिटलला घेऊन गेलो.
हा
हॉस्पिटलमध्ये ते बोलले आम्ही याचा इलाज करत नाही.
नाही, आता संबंधित संबंधित जे अधिकारी आहेत ते काय तुमच्या फोन फोन किती वेळेस केले तुम्ही?
इथं हॉस हॉस्पिटल फोन आम्ही पाच सहा वेळेस फोन केले.
सर, चार पाच वेळेस फोन केला आम्ही सर.
पाच ते सहा वेळेस.
पाच सहा वेळेस फोन केले असताना सुद्धा ते संबंधित अधिकारी इथं आले नाही आणि याचा जर जीव गेला तर ते जबाबदार राहतील असं तुमचं म्हणणं आहे.
हां, हो, आम्ही फोन केला. हो, आम्ही फोन केला त्यांना, ते बोलले आम्ही साईटवर आहे. कोणी बोललं आम्ही इकडे आहे, कोणी बोललं आम्हाला अर्धा तास लागेल यायला. आम्ही दोन तीन जणांना कॉल केला. तर आता याचा जीव गेला तर याला जिम्मेदार कोण राहणार? तुम्ही बघा त्याची अवस्था कशी आहे.
हॅलो.
हा पूर्णपणे आता काही शेवटच्या घटिका मोजत आहे.
आओ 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 तर
हां, याचा इलाज जरा ताट
अरे काही वाला लोकांना
याच्यावर जर उपचार झाला नाही तर काही मिनिटात याचा जीव जाऊ शकतो आणि उपचार झाला
वाचू शकतो तो,
हे लोकांचे
तर हा वाचू शकतो.
त्याचा जीव वाचू शकतो, अशी याची अवस्था आहे.
आमचे आमचे
आपले खूप खूप आभार, धन्यवाद.
आओ आओ.